आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगून आळस देत म्हणाला,
अगं आई, तू कामाला लागलीस, बाबा बागेत खाऊ आणायला गेले. अजून कसा सूर्य नाही उगला, प्रकाश कसा नाही पडला? अजून रात्र आहे का आई? आई, तुझ्या मिशा मला टोचतील हा.
आई तर वेडुल्या. आता आभाळ भरून आलंय. आकाशात ढग काळे झालेत. आकाश चमचमणाऱ्या विजेचा पडेल. गडगडणाऱ्या ढगांचा आवाज येईल. मग पडेल पहिला पाऊस. गारगार पाऊस, रिमझिम पाऊस, तरतर पाऊस, मुसळधार पाऊस.
कोबी आणि गाजर घेऊन बाबा बागेतून येत होते. ससोबा शेपटी ताट करून जोरात धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात चमकन वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की बाबांना धाडकन जाऊन आपटला. काही बोलणार इतके टपटप पाऊस वाजू लागला. ससोबाला आनंद झाला. इतका आनंद झाला की त्याला काही बोलताच येईना. त्याने बाबांना घट्ट मिठी मारली. घरी आई वाट बघतच होती. घरी येताच ससोबा आईला ढकलतच अंगणात घेऊन आला. आई, ससोबा, बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले. पावसात नाचले, गाणी गायले. पाऊस फुलात भिजताना आपल्या ओल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला,
आई, आल्याचा गरम गरम चहा पावसात बरा.
चिंब भिजलेल्या ससोल्याला जवळ घेत आई म्हणाली,
आलं माझ्या लक्षात.